नमस्कार. रमा खूपच घाबरलेली असते, कारण रमा अक्षयला विचारत असते, अहो तुम्ही मला कधीच कुठेच सोडून तर जाणार नाही ना? तेव्हा अक्षय बोलतो, रमा अगं जरी माझ्या मृत्यू समोर आला ना तरी सुद्धा मी तुला सोडून कुठेच जाणार नाही, कायम मी तुझ्या सोबतच असणार. तेव्हा रमा बोलते, अहो मी काहीही सहन करू शकते पण तुमच्याशिवाय राहणं मी सहन नाही करू शकत. तेव्हा अक्षय बोलतो, रमा तुला माझ्याशिवाय राहायची काही एक गरज नाही. तुला खरं सांगू का, आता आपल्या संसाराला कोणाचीच नजर लागणार नाही. तेव्हा रमा बोलते, हो ना, खरंच ना, आणि ती त्याला मिठी मारते. इकडे पार्वती आजी खूपच निराश झालेली असते. ती म्हणत असते, सीमा अगं काय करू या मधुमतीचं, डोक्यावरती येऊन बसलीये माझ्या, मला तर काय करावं तेच कळत नाही. तेव्हा अभिषेक बोलतो, आजी अगं ती कोणाला तरी तू घाबरतेस याचंच मला नवल वाटतं. अगं तू या मधुमतीला घाबरतेस, मधुमतीला? अगं कोण लागून गेली ती एवढी मधुमती? तेव्हा पार्वती आजी म्हणते, अभि मी कोणालाच घाबरत नाही. पहिली गोष्ट म्हणजे ती मधुमती कशी आहे हे तुला चांगलंच माहिती आहे, तरी सुद्धा तू माझ्यावरतीच आरोप करतोयस. खरं तर मला तुझं हे म्हणणंच आवडत नाही आहे. खरं सांगायचं तर या विषयावरती आपण न बोललेलंच बरं. तेव्हा मोठ्यानी मधुमती म्हणते, अगं तू तर काही बोलूच नकोस ग, तू तर शांत राहत जा, कारण शांत राहणं हेच तुझ्यासाठी महत्वाचं आहे. जर का तू इथे काही तुझं चालवायला गेलीस ना तर मात्र मी तुला सोडणार नाही, तर मात्र मी तुला तुझी लायकी दाखवेनच. आणखीन एक गोष्ट क्लिअरच करते, आजपासून तू माझ्या वाटेला जाऊच नकोस. आणि ए सीमा, आजपासून घरात काय होणार काय नाही हे सर्व मला विचारून करायचं. तेव्हा लगेच सीमा हो बोलणार. त्याच वेळेला पार्वती आजी बोलते, मधुमती एक गोष्ट कायम लक्षात ठेव, या घरात तू फक्त आणि फक्त एक पाहुणी म्हणून आहेस, या घराची मालकीन व्हायला जाऊ नकोस, कारण तुला ते कधीच जमणार नाही आणि मुळात मी तुझी ही इच्छा कधीच पूर्ण होऊ देणार नाही. तेव्हा मात्र मधुमती बोलते, अगं माझ्या नवऱ्याला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकलंस, त्याला वेडं बनवलंस, ही सर्व प्रॉपर्टी तू तुझ्या नावावरती केलीस आणि आता परत तू मलाच जाब विचारतेस. तुला काय करायचंय ते कर, मी सुद्धा तुला घाबरत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची मधुमती, माझ्या वाटेला जायचा तू प्रयत्न करायचा नाही.
तेव्हा मात्र मधुमती बोलते, पार्वती जास्तच तुझा आवाज चढायला लागलाय, आवाज खाली ठेवून बोलायचं, माझ्याशी वाद घालण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर तुला मी उद्ध्वस्त करेन, उद्ध्वस्त. हे ऐकताच मधुमतीला खूपच चीड आलेली असते आणि पार्वती आजी म्हणते, गप्प बस, उद्ध्वस्त करणार आहेस ना, घरात चालती पण माझ्या. अगं मगाचपासून मी शांतपणे तुझ्याशी नीट बोलतीये, पण तू मात्र आवाज चढवतेस. माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. हे घर माझं आहे, या घरातली माणसं आहेत आणि ती माझी आहेत, त्यामुळे ती माणसं माझ्या पद्धतीनेच वागणार. तुला काय करायचंय ते कर. तेव्हा मधुमती बोलते, बघू देत ना कोण कोण तुझ्या बाजूने वागतंय ते. एकदा जर का मला समजलं की ही माणसं तुझ्या बाजूने वागतायत तर एकेकाला कसं सरळ करायचं ते माझं मी बघेनच. पण आता मात्र एक शेवटचीच गोष्ट सांगते तुला, कोणीही तुझ्या बाजूने अजिबात नसणार आहे. तेव्हा मात्र सीमाला पार्वती आजी बोलते, सीमा तुला मी जे जेवण सांगते ते बनवायचं. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो आई, मी तुमच्या शब्दाबाहेर थोडीच आहे. तेव्हा लगेच मधुमती बोलते, सीमा तुला मी जे सांगेन ते बनवायचं. तेव्हा लगेच सीमा बोलते, काकू प्लीज शांत राहा, तुम्ही घरात भांडणं करू नका, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही सांगा आणि आई तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही सांगा, मी दोघींच्याही आवडीचं जेवण बनवते. खरं सांगू का, पण भांडू नका प्लीज. तेव्हा मात्र मधू बोलते, बघ बघ पार्वती, तुझ्यापेक्षा तुझी सून लय हुशार आहे आणि तू प्रत्येक वेळेला माणसांचा तिरस्कार, माणसांचा अपमान घालून पाडून प्रत्येक माणसाला बोलणं हे तर तुझ्या रक्तातच आहे. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा झोपलेली असते आणि अचानकपणे तिला जाग येते, पण कडेला अक्षय नसल्यामुळे रमा खूपच अस्वस्थ होते. रमा खूपच घाबरते. समोरच एक गुलाबाचं फूल आणि चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. ती चिठ्ठी जेव्हा ती वाचायला घेते तेव्हा त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, अक्षय पाहिजे असेल, अगदी जिवंत पाहिजे असेल तर मी सांगेन तसंच करायचं, अक्षयच्या आयुष्यातून कायमचं निघून जायचं. हे वाचून रमाला खूप मोठा धक्का बसतो. रमाला काय करावं तेच कळत नसतं. रमा खूपच घाबरलेली असते. तेव्हा मात्र रमाला काय बोलावं तेच कळत नसतं आणि रमा बाहेर अक्षयला शोधण्यासाठी आलेली असते. ती हॉटेलच्या मॅनेजरला सुद्धा विचारते, हे कुठे आहेत म्हणून. तेव्हा तो मॅनेजर बोलतो, साहेब, साहेबांना तर मी बघितलंच नाही, साहेब तर बेडरूम मध्येच असतील ना. तेव्हा रमा बोलते, नाही ते इथे नाही आहेत, प्लीज तुम्ही बघा ना ते कुठे आहेत ते.
तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, मॅडम तुम्ही हायपर होऊ नका, साहेब इथंच कुठंतरी असतील, आपण शोधूया. आणि सगळा स्टाफ अक्षयला शोधत असतो. रमा सुद्धा अक्षयला शोधत असते, पण अक्षय सापडत नसल्यामुळे रमा खूपच अस्वस्थ होते. रमा बोलते, मी काय करू, मी काय करू, कुणाला सांगू, मला समजत नाही. आनंददादांना फोन करते आणि कळवते, लवकरात लवकर मी आनंददादांना इकडे बोलवते. तेवढ्यात मात्र रमाचं लक्ष समोरच स्विमिंग पूलच्या इथे बसलेल्या एका माणसाकडे जातं आणि रमा बोलते, हे बघा, हे तर इथेच बसलेत. आणि रमा स्विमिंग पूलच्या दिशेने जाते. स्विमिंग पूलच्या दिशेने गेल्यानंतर ती अक्षय अशी हाक मारते. तेव्हा अक्षय तिच्याकडे वळून बघतो आणि बोलतो, रमा अगं तू उठलीस, अगं तू उठलीस नव्हतीस म्हणून मी इथे येऊन शांत बसलो. किती दिवसांनी तुला शांत झोपलेलं बघितलं, खरंच मनाला खूपच भावलं होतं, म्हणून म्हटलं न उठवावं. तेव्हा मात्र रमा त्याला मिठी मारते आणि म्हणते, अहो तुम्ही मला उठवायचं ना, अहो तुम्हाला माहिती आहे का, ही बघा ही चिठ्ठी वाचा. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, रमा शांत हो, काय आहे चिठ्ठीत? आणि लगेच रमा ती चिठ्ठी अक्षयला देते. तेव्हा अक्षय ती चिठ्ठी बघतो. तेव्हा मात्र लगेच अक्षय रमाला बोलतो, रमा ही हँडरायटिंग तर रेवाची आहे, म्हणजे रेवा जेलमधून सुटले का? तेव्हा मात्र रमा बोलते, म्हणजे ती इथे आले आपल्याला त्रास देण्यासाठी, आपल्याला नीट राहायला पाहिजे, नाहीतर आपण आपल्या घरी जाऊया. तेव्हा अक्षय बोलतो, रमा कोणालाही घाबरून आपल्याला कुठेही जायची गरज नाही, मी आहे ना, सगळं व्यवस्थितच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रेवा जर का सुटली असेल तर ती अक्षय आणि रमाच्या संसाराला नजर तर लावणारच, पण खरोखर रमा आपला संसार वाचवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.